मित्रांनो, सोमवारी चुकूनही करू नयेत या गोष्टी. सप्ताहामध्ये सात दिवस असतात ज्यांना आपण वार म्हणतो. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार हे सात दिवसांचे विशेष नावे आहेत, जे की त्या वीरांच्या नावावर ठेवले आहेत, ज्यांना आपल्या डोळ्यांनी आपण पाहू शकतो. प्रत्येक वाराचे कनेक्शन कोणत्या ना कोणत्या देवाच्या उपासनेशी संबंधित आहे. ज्या देवताचा वार असतो त्या दिवशी त्यांची शक्ती अधिक सक्रिय असते आणि जर आपण त्या देवताशी संबंधित गोष्टींचे पालन करतो तर आपल्या जीवनावर त्याचे उत्तम प्रभाव पडतात. त्यामुळे आपण हे जाणून घेतले पाहिजे की कोणत्या वारी कोणत्या देवाची उपासना केली पाहिजे, कोणते काम केले पाहिजे व कोणते नाही. आज आम्ही तुम्हाला सप्ताहाचा पहिला दिवस म्हणजे सोमवार बद्दल सांगणार आहोत. व्रत आदीमध्ये काय करावे, कोणत्या देवाची उपासना करावी, कोणते व्रत ठेवावे, काय खावे, कोणत्या रंगाचे कपडे घालावीत, सकाळी किती वाजता उठावे इत्यादी बद्दल बोलू, जेणेकरून सगळ्या नियमांचे पालन करून आपल्या सकाळपासून संध्याकाळपर्यंतच्या या दिवसाला शुभ करू. तर चला जाणून घेऊया की सोमवारी काय करावे. मित्रांनो, जर तुम्हाला जीवनात काही शिकायचे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. सप्ताहाचा पहिला दिवस हा भगवान शिवाच्या आराधनेचा दिवस मानला जातो. या दिवसाचा अधिपती हा सोम म्हणजेच चंद्रमा आहे, म्हणूनच याचे नाव सोमवार ठेवले आहे. म्हणूनच सोमवारी चंद्र व भगवान शिवाची उपासना केली जाते आणि व्रत ठेवले जाते. सोमवारी शिवजींसाठी ठेवलेले व्रत अधिक प्रभावी व शीघ्र फलदायी असते. त्यामुळे शिवजींच्या भक्तांनी मनात त्यांची इच्छा ठेवून सुख, शांती व समृद्धीसाठी सोमवारचे व्रत अवश्य ठेवावे तथा वैवाहिक जीवन सुखमय हो तथा चांगला जीवनसाथी मिळावा म्हणून कुमार व कुमारिकांनी सोमवारचे व्रत ठेवावे. मुली विशेष रूपात सोमवारचे व्रत ठेवतात. मित्रांनो, दुसरी गोष्ट, ज्योतिषशास्त्रात सोमवारच्या दिवसाला विशेष रूपात भगवान shiv व चंद्रमाशी जोडून पाहिले जाते. त्यामुळेच या दिवशी ते काम केले पाहिजे जे भगवान शिवांना प्रिय आहे. सोमवारी शिवजींच्या मंदिरात जाऊन गंगाजल अवश्य चढवा. भगवान शिवांना प्रिय असलेले बेलपत्र जरूर चढवा. शिवजींना चंदनाचा लेप पण जरूर लावा. चुरम्याचा नैवेद्य चढवा. यामुळे जीवनात सुख व समृद्धी व धनप्राप्ती होते. मित्रांनो, तिसरी गोष्ट, भगवान शिवांना पांढरा रंग अति प्रिय आहे. त्यामुळे सोमवारी पांढऱ्या रंगाचे जसे की दूध, दही, पांढरे फूल इत्यादी विशेष रूपात भगवान शिवांना अर्पण केले पाहिजे व शिवजींना पांढऱ्या रंगाचेच भोग अर्पण करून तुम्हीही पांढऱ्या रंगाचेच भोजन करावे. यामुळे तुमच्यावर शिवजींची कृपा अवश्य होईल. सोमवारच्या दिवशी पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करावेत, हे अत्यंत शुभ मानलेले आहे.
वास्तुशास्त्रानुसार सोमवारी महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडताना आरसा जरूर बघा, तुमचे काम बिना अडथळा येता पूर्ण होईल व मित्रांनो तुम्हाला यशही मिळेल. मित्रांनो, ही कामे आहेत जे सोमवारी करावेत, पण काही अशा पण गोष्टी आहेत ज्या सोमवारी कधीही करू नयेत. पहिली गोष्ट, सोमवारी काळे कपडे घालून शिवजींच्या मंदिरात चुकूनही जाऊ नका. व्रत आदीमध्येही काळे कपडे अजिबात घालू नये. महिलांनी सोमवारी केस धुवू नयेत, यामुळे परिवारावर खूप मोठा वाईट परिणाम पडतो. सोमवारच्या व्रतधारकांनी थोडासा संयम जरूर ठेवा, नाहीतर shivji क्रोधित होतात. सोमवारच्या व्रतांमध्ये पेरू या फळाचे सेवन करू नये, शुभ मानले जात नाही. दुसरी गोष्ट, सोमवारी मांस खाणे वर्जित आहे. या उलट शिवजीचे व्रत ठेवावे किंवा दूध, दही इत्यादीचे सेवन करावे. तिसरी गोष्ट, सोमवारच्या दिवशी कोणाचाही अपमान करू नये किंवा वाईट गोष्टी बोलू नयेत. यामुळे जिभेवर बसलेल्या सरस्वतीचा अपमान होतो आणि इतका वाईट व्यवहार सोमवारच्या व्रतामध्ये तर अजिबात करू नका, याने व्रत तुटते. चौथी गोष्ट मित्रांनो, सोमवारी शिवजींच्या पूजेबरोबर नंदी महाराजांची पूजा देखील जरुरी आहे. shiv पशुप्रेमी आहेत, त्यामुळे त्या दिवशी चार पायवाले अर्थात गायीची पूजा करावी. सोमवारच्या दिवशी गायीला काही ना काही खायला जरूर द्या, याने व्रत पूर्ण मानले जाते. सोबतच नंदी महाराज बैलाचा अपमान किंवा त्यांच्यासोबत दुर्व्यवहार करू नये. मित्रांनो, पाचवी गोष्ट, पूजा करतेवेळी ध्यान ठेवा की भगवान शिवांना केतकीचे फूल, कुंकू, तुलसीची पाने, तुटके बेलपत्र, खंडित अक्षता चुकूनही अर्पण करू नका व शंखने जल अर्पण करू नका. तर मित्रांनो, सोमवारी shiv व चंद्रमाची आराधना करावी व व्रत करावे. shiv मंदिर जावे. साफ मनाने दिवसात ओम नमः शिवायचा जाप जरूर करा. भगवान bholenath तुमच्यावर अवश्य प्रसन्न होतील व तुमची प्रत्येक मनोकामना पूर्ण करतील. मित्रांनो, खास करून सोमवारच्या दिवशी शिवजींना भोग दाखवून गायीला काही ना काही पांढरे पदार्थ नक्की खायला द्या, जसे की बर्फी, भात, पांढरे लाडू वगैरे खाऊ घाला. यामुळे बरेच पुण्य लाभते व व्रत सफल संपन्न होते. मंगळवारी गायीला पोळी व बेसनाचे लाडू चारल्याने संपूर्ण लाभ होतो. याने व्यक्तीचा मंगल शांत होतो. तसेच बुधवारी हिरवी वैरण चारा चारल्याने बुध ग्रह शांत होतो. याने भगवान गणेश प्रसन्न होतात. तसेच गुरुवारी जेव्हा तुम्ही गायीला पोळी चारता तर थोडी त्यात हळद घालून पोळी बनवा व गायीला चारा, यानेही खूप पुण्य लाभते. तुम्हाला जीवनात लौकिक व अलौकिक दोन्ही फळांची प्राप्ती होते. शुक्रवारी गायीला खीर चारल्याने शुक्र ग्रह मजबूत होतो, देवी लक्ष्मी प्रसन्न होते. यामागचं कारण म्हणजे जो व्यक्ती मालामाल बनतो त्याच्यावर माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद असतो.
असे मानले जाते की शनिवारी गायीला काळे तीळ व उडीद दळून आणून गव्हाच्या पिठात मिक्स करून पोळी बनवून खायला घातल्याने शनिदोष नाहीसा होतो. मित्रांनो, तसेच प्रत्येक रविवारी गुळासोबत पोळी गायीला चारल्याने सूर्याची महादशा ठीक होते, व्यक्ती धनी होतो. मित्रांनो, आता एक संकट आहे, ते म्हणजे शहरामध्ये लोक उंचच उंच फ्लॅटमध्ये राहतात. फ्लॅट सिस्टीम असल्याने गायीला पोळी चारणे कोणालाही होत नाही. यासाठीही एक उपाय आहे. तुम्ही ज्या सोसायटीत राहता तिथे गेटकीपर नक्की असेल. पहिली पोळी बनवून त्या गेटकीपरला नेऊन द्या. जरुरी नाही की तुम्ही तुमच्याच हाताने गायीला पोळी चारावी. तुमच्या घरातून पोळीचा भाग तर निघूनच गेला. जेव्हा गेटकीपर गाई येईल तेव्हा तिला पोळी चारेल, तेव्हा गाई रोज येईल. कारण नियमितपणे ज्या घरातून गायीला पोळी मिळते तिथे गाय येऊ लागते. नंतर गेटकीपरला गाई येण्याचे टायमिंग विचारून त्यावेळी तुम्ही जाऊन गायीला पोळी चारा. गाय एका निश्चित समय येऊ लागते. अशा तऱ्हेने तुम्ही तुमची उपासना पूर्ण करू शकता व लाभ घेऊ शकता. माहिती आवडली असेल तर आपले दैवत या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.